हॅलो फ्रेंड्स, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत करते. चला तर मग आजच्या ब्लॉगची आपण सुरुवात करूया. मी हे काढलं फ्रीजमधले भाजीपाला आणलेला होता, मागच्या रविवारचा आहे तो तो आणलेला होता. तो आता थोडं पाणी सुटलं फ्रीजमध्ये त्यांना, आता मी थोडं बघून त्यांना पन्नीमध्ये, वेगळ्या पन्नीमध्ये टाकते. हे बघा मेथीची भाजी 8 दिवस झाले ह्या भाजीपाल्याला तसाचा तसाच आहे फ्रीजमध्ये. जास्त भाजीच केली नाही आहे हप्त्यामध्ये, तर तसा तसा पडलेला आहे तो. आता थोडं त्याला पाणी सुटलं तर मी त्यांना परत दुसऱ्या पन्नीमध्ये चेंज करून ठेवते, म्हणजे जेणेकरून चांगला राहील आणि बनवू आपण त्याला. हे बघा, हे वांगे हे वेगळ्या पन्नीमध्ये आपण निवडून ठेवूया. त्या पन्नीमध्ये ठेवते. बघा तसे तसे फ्रीजमध्ये एकदम ताजे ताजे वांगे 8 दिवस झाले. मागच्या रविवारी आणलेले होते हे वांगे. बघा तसे तसे ताजे पूर्ण. हे बघा, आता हे आपण दुसऱ्या पन्नीमध्ये ठेवू, या पन्नीमध्ये ठेवू. निवडून बघते मी खराब झाले की काय बघत होते, पण जसा तसा आहे भाजीपाला, काहीच खराब नाही झालेला. परत फ्रीजमध्येच ठेवले जेणेकरून आपल्याला बनवता येईल. हे बघा असे ठेवले मी आता दुसऱ्या पन्नीमध्ये. आता हे शिंगाडे आहे, तुमच्याकडे काय म्हणता याला तेही नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे शिंगाडे म्हणतात त्यांना. हे पण तसे तसे आहे बघा, ताजे आहे पूर्ण. आता हे वेगळ्या पन्नीमध्ये ठेवते. व्यवस्थित ठेवते. ताजा भाजीपाला कसा स्टोरेज करायचा हे नक्की मी तुम्हाला सांगेल. माझा राहतो, तुमचा पण राहतो. ठेवून बघा एक वेळेस, नक्की ट्राय करून बघा, ताजा राहतो एक वेळेस. आणि हां, व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, प्लीज पूर्ण बघा. बघा तर आपण बघतो आता मेथीची भाजी. मेथीच्या भाजीला पण काहीच नाही झालं बघा. 8 दिवस झाले पण भाजी थोडी पण खराब नाही झाली, जशीची तशी आहे भाजी. त्या पन्नी झाली खराब थोडी, पाणी सुटलं तिला. आता आपण हे दुसऱ्या पन्नीमध्ये ठेवूया. हे बघा, भाजी थोडी पण खराब नाही झाली. 8 दिवस झाले या भाजीला पण थोडी बी खराब नाही झाली. व्यवस्थित पन्नीमध्ये पॅक करून ठेवायचे, जेणेकरून भाजीपाला खराब होत नाही. 15 दिवस तर भाजीपाला तसा तसा राहतो. बघा, माझी 8 दिवसाची मेथीची भाजी, अजून 4-5 दिवस त्या भाजीला काहीच होत नाही, नाही बनवली तरी पण. तुम्ही पण असं स्टोरेज करा, जेणेकरून भाजीपाला खराब होत नाही. 8 दिवस एक तर आणला की 15 दिवस आपल्याला भाजीपाला जातो. मला तर जातो, तुम्हाला जातो की नाही नक्की सांगा कमेंट करून. हे बघा, काहीच झालं नाही त्या भाजीला, काहीच नाही बघा, तशी तशी हिरवीगार आहे बघा. आता आपण दुसऱ्या पन्नीमध्ये ठेवू. त्या पन्नीमध्ये ठेवते मी आता तिला. बघा कशी पन्नीमध्ये व्यवस्थित स्टोरेज करते, व्यवस्थित राहीन भाजी, काहीच खराब होणार नाही. आणि पूर्ण व्हिडिओ बघा, नवीन नवीन आहे, थोडं रेकॉर्डिंग वगैरे व्यवस्थित आवाज येत नसेल तुम्हाला तर थोडं समजून घ्या आणि पूर्ण व्हिडिओ बघा माझा. मला व्हिडिओ जमता की नाही नक्की कमेंट करून सांगा. व्यवस्थित करते का मी व्हिडिओ, थोडं समजून घ्या. नवीन नवीन धीरे धीरे जमेल मला पण ब्लॉग करायला. व्यवस्थित एडिटिंग वगैरे येत नसेल मला, थोडं बघा, धीरे धीरे करेल मी, तुमच्याला चांगले चांगले व्हिडिओ आणेल. ठेवली मी आता भाजी फ्रीजमध्ये ठेवते, हे निवडून ठेवते ते. तशी तशी राहते. आता ठेवते मी भाजी फ्रीजमध्ये. हे बघा, माझ्या वालाच्या शेंगा पण तशाच्या तशाच आहे, काहीच झालं नाही त्यांना पण. बघा, हे बघा, गिलके बघा, हे पण तसे तसे ताजे ताजे.
हे पण ताजे तसे तसे. हे पण आता हे काही खराब नाही झाले पिशवी, याच्यातच ठेवूया आपण. ते पॅक करून ठेवून देते मी फ्रीजमध्ये. हे बघा, हे बघा, माझा गंगाफळ पण तसंच तसं आहे, थोडं पण खराब नाही झालं बघा. हे बघा, माझे वाटाणे पण तर चांगले तसेच तसे, काहीच झाले नाही, पाणी पण सुटलं नाही बघा त्याला. दाणे पण चवळीचे, हे बघा, काहीच खराब होत नाही भाजीपाला. 15 दिवस पण असा स्टोरेज करून ठेवला आपण ना तर थोडा पण खराब होत नाही. असा टिफिनमध्ये पॅक करून ठेवायचा. प्लास्टिकचे टिफिन असले तर प्लास्टिकच्या टिफिनमध्ये, स्टीलचे असले तर स्टीलच्या. थोडा पण भाजीपाला खराब होत नाही. मी असा भाजीपाला स्टोरेज करून ठेवते जेणेकरून तो खराब पण होत नाही आणि काही नाही. टिफिनमध्ये जसा तसा राहतो. हे टेक्निक करून बघा, नक्की 15 दिवस तुमच्या भाजीपाल्याला काहीच होणार नाही. फ्रीजमध्ये तुम्ही 15 दिवस बी ठेवू शकता, 20 दिवस बी ठेवू शकता, महिनाभर, थोडा पण खराब होत नाही. माझा 20-20, 25-25 दिवस राहतो तसा तसा भाजीपाला, थोडा पण खराब होत नाही. करून ठेवा. स्टीलच्या टिफिनमध्ये बी ठेवले चालता आणि पन्नीमध्ये तर पॅक करून ठेवा हिरवा भाजीपाला, जेणेकरून आपला खराब होत नाही. आणि शेंगाचे ते दाणे वगैरे असतात ते स्टीलच्या टिफिनमध्ये, प्लास्टिकच्या टिफिनमध्ये, फ्रीजमध्ये ठेवा, काहीच खराब होत नाही आपल्या भाजीपाला. 15 दिवस, 20 दिवस काहीच होत नाही. कोण कोण अशी टेक्निक करतं ते नक्की मला सांगा. मी तर करते, माझा भाजीपाला थोडा पण खराब होत नाही. जो करत नसेल तो बी करून बघा, थोडा पण खराब होणार नाही तुमचा भाजीपाला. काय चाललं मग बाकी? नाश्ता वगैरे झाला का सगळ्यांचा? तुम्ही कसे मजेत? मी पण मजेत. चला तर मग माझ्या ब्लॉगची इथंच एंड करते मी. माझ्या ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा प्लीज, आणि पूर्ण बघा माझा व्हिडिओ. चला गाईज, बाय. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आवडला तर नक्की बघा, लाईक करा. बाय.